हाय गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन चॅनलवरती. माझी ही पहिलीच व्हिडिओ आहे आणि आज मी जाणार माझ्या फ्रेंडसोबत धरणावरती.
आता आम्ही धरणावर चाललो, फ्रेंड आलेले आहेत. चलो. हा आमच्या गावातला लेवल आहे. रामाचं मंदिर आहे.
सोबत चाल.
इकडे नदी आहे आमच्या गावात. एवढं काही पाणी नाही नदीला. बघा, दिसतंय. रस्त्यातच झाड पडलंय.
किती
इथं ढोपण मारलेलं आहे रामाने आणि हा बाण आहे.
आपण वेगळं हे करतोय.
पाणीच नाही.
अरे, पाणी नाही म्हणून.
पाणीच नाही. आमच्या वापरात धरण दाखवते मी तुम्हाला. बघूया पाणी किती आहे. फुल भरलंय, फुल भरलंय धरण, पण काय पाणी येत नाही खाली. थोडंसं पाणी आहे तरी पण हे पोहत आहेत. हे बघा, फुल भरलंय पण पाणीच नाही. हा का? ह्याच धरणाचं सर्वांना पाणी जातं खाली, पाणी प्यायला. पण काय पाणीच नाही. पाणी नाही म्हणून परत चाललो. खूप मोठा प्लॅन केलेला आम्ही, पण काय करणार, पाणी नाही मग. जा जा जाऊन जाऊन ढकलच आता. काय पाणी नाही, त्यामुळे आम्ही परत चाललो.
हो, छत्रीवाल्या. ए, पडशील, पडशील. ए, मी कानाला फोन लावते, मुद्दाम, मुद्दाम, मुद्दाम. ए, थांबा, थांबा, थांबा. ए, आता मी कानाला फोन लावलाय. वैदू, मी फोन केला ना पोलिसांना. पण ही ना निघालेली. डीजे पाहिजे होता यार. कोणाचे पण नाही. मुग्धा, तू तरी का बाहेर येऊन बसलीस? हो.
आता आम्ही घरी चाललोय. सर्व दमल्या मुली पुढे गेले आहेत. इकडे फक्त जुई आहे एकटीच. चला, जाम मजा केली.
झोपा घरी.
इथे भूमिका पण आहे. चालल्या हिरोईनी.
हो.
सोडायला चाललात आता. इशिका.
काय ना.
मुग्धा.
तू मला येड ए, आपल्या फोटो कडे.
ही तन्वी. मुलांच्या नादात पागल झाले.
इथं पोरांचा येड नाही आपल्याला.
अजून माईक देऊ.
एका पोरा.
तुला नाही मी आवाज दिला, तिला बोलली बघ.
ए, हिला इशिकाने बघितलं नाही ना.
पकड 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 ए, पकड.
घे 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 घे, भेटली.
एक नंबरचं फालतू ब्लॉगर होणार आहे. फालतू बोलले.
चालेल, भेट.
नाही तर काय.
बरं, ह्या पुढे येताना हिला घेऊन नका येऊ.
Bye bye Vaidu.
Bye.
बापरे, बायने मुलं असतात.
ए, अजून चाबूर कोणी यायचं? चल खाली.
ही कामाची आली, ही कामाची आली त्यांची.
तिथं पण आहे, चल.
हे बघा, हिला करमत नाही. आम्हाला जबरदस्ती नेतोय जाडी.
शाळा सोडल्या जाळा येऊ परत.
मला आलीस तर कुठे घेऊन तुला.
येणार.
ए, आता नेक्स्ट टाइम कधी येणार? Next time.
मला गणपती.
नेक्स्ट हा गणपती.
हो, गणपती येणार आम्ही भूमिकाच्या इथं गणपती बघायला.
या ना.
तेव्हा भिजूनच जाणार.
भूमिका नसली बोलवत तरी मी बोलवतो या.
तेव्हा भिजून जाऊ.
ए, बनवली नाही. ए, बिर्याणी घेऊ आपण.
उलटा.
वाव, हिरवा हिरवा आहे वैताग. जाताना फोटो कडे हिरव्या गवतात. आम्ही इथं गणपती फोटो काढलेला सगळं मम्मी सगळं.
मस्ती चालली तिकडं. भूमिकाचा बॉयफ्रेंड आहे बोलतो त्याच्यामध्ये. तर भूमिकाची काय ठेवणारच नाही. तिकडून मुलं खेळतायत. चल तिकडून दाखव ना. मोम्याची आठवण.
वेगळाच वाटणार सगळे असतील म्हणून मी धावली नाही.
हे बघ.
बाबा, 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 बोलू काय? ए, तन्वी, फ्रीमध्ये भेटल.
इकडे खेळतायत छोटे.
तो फ्री तुझ्या बहिणीसला. मग तुझ्या बहिणीसला सांग ना तुला. शेण लागलं.
धुवा
ए! ओय, गाडी पकड पिशवी. ए, वैताग. धावतोस का? ये आदिवासी मुलं.
इथे आहेत. हे बघा, मुलं खेळतायत. इथे खेळायला येतात मुलं.
पावसाळ्यात खेळायची मज्जा. ठीक आहे.
Bye bye.
बंद. मुग्धा, बाय बाय. जा चल. येऊ नका परत.
चला, आता आम्ही घरी चाललो.
मागताय मागं.
पण खूप मजा केला त्या. पाणी एवढं नव्हतं वरती, पण तिकडे होतं, तिकडे आम्ही लय मजा केला.
बाय गाईज, मी आता व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माझी पहिलीच व्हिडिओ होती, तर काही चूक झाली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.